तर नमस्कार मित्रांनो, मी रानातनं.
तर नमस्कार मित्रांनो, मी घरून.
तर नमस्कार मित्रांनो, मी शेतातनं.
तर नमस्कार मित्रांनो, मी रानातनं.
तर बघा मित्रांनो, आम्ही झाडाखालनं बोलता होता. चला आता उठ.
हा, बोलायला काय नवीन बिवीन नाही, पटकन उठा लागा कामाला, माकडाला तोंड घेऊन बसला. चला.
तसं नाही, तसं नाही का अर्पिता, मला काय म्हणायचं, आधी लक्ष्मीचा हात लागला का, श्री महालक्ष्मीचा हात लागलाय, काम ओके.
हा.
10 मिनिटाचं काम 5 मिनिटात होतंय, कळालं का?
अहो पवनचे पप्पा, तसं नसतं, म्हसोबाचा हात लागल्यावर काम फत्ते होत असतंय.
मग कसं?
तुम्हाला काय माहितीये?
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही. काय कर माहितीये का, आधी तू सॅम्पल म्हणून एक सरी गवत काढून दाखव मला, मग बघू आपण.
हा. अहो तुम्ही आधी बघा, तुम्हाला फरक लगेच जाणवते.
नाही नाही, जाणवत नाही आपण, नाही तर दोघं संगडच लावतात का, बघू मग कोणाचं होतं ते.
हा, बघा.
अगं महालक्ष्मीच्या पायात देखील धन असतं.
अहो पवनचे पप्पा, तुम्हाला अजून माहित नाही का एवढं मोठं टोणगं झालं तुम्ही?
काय झालं?
म्हसोबापाशी बाया सुद्धा चालत नाही, देवाला सुद्धा जात नाही, एवढा कडक देव आहे. आता गवत काय चिल्लर गोष्ट झाली देवा पुढं.
अगं तसं नाही ग, पण धन आपल्याला पैसा पाहिजे का नाही?
हा. अहो पैशाचं सांगते की मी, कसं असतं माहितीये का, आता देवाला बाया गेल्या तर देवाला किती टेन्शन येणार, बाया व्हायला जाणार, गडी व्हायला जाणार.
मग? हा. बर. हा.
तर म्हसोबापाशी फक्त ओली गडी असते, तर त्याला स्ट्रेस त्याच्या डोक्यावर कमी येतो, त्याच्यामुळं काम जास्त करतो म्हसोबा.
हा. बर बर, तसं करू आपण मग.
हा, तुम्ही आधी गेलं पाहिजे.